राधानगरी तालुक्यातील सावतवाडी इथल्या महादेव दूध संस्थेच्या चेअरमनपदी राजेंद्र सावत यांची तर व्हाईस चेअरमनपदी महादेव गणपती सावत यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडीनंतर संस्थेचे ज्येष्ठ सभासद गुंडू सावत आणि पांडुरंग सावत यांच्या हस्ते या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. सावतवाडी इथल्या महादेव दूध संस्थेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच झाली. त्यामध्ये संस्थापक राजेंद्र सावत यांच्या महादेव सहकार पॅनेलचे नऊ संचालक विजयी झाले. गेली सव्वीस वर्ष या संस्थेवर संस्थापक अध्यक्ष राजेंद्र सावत यांच्या गटाची एकहाती सत्ता आहे. संस्थेनं आजवर अनेक सामाजिक उपक्रम राबवलेत. संस्थेच्या सभासदांच्या घरातील एखादी व्यक्ती मयत झाल्यास उत्तर कार्यासाठी पाच हजार रुपये मदत दिली जाते. गेली पंचवीस वर्ष हा उपक्रम सुरू आहे. या संस्थेच्या चेअरमनपदी राजेंद्र ईश्वरा सावत यांची तर व्हाईस चेअरमन म्हणून महादेव गणपती सावत यांची नुकतीच बिनविरोध निवड करण्यात आली. संस्थेच्या ज्येष्ठ सभासदांनी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. नूतन चेअरमन राजेंद्र सावत यांनी आजवर अनेक नाविन्यपूर्ण योजना राबवत दूध उत्पादकांचा सर्वांगीण विकास हेच ध्येय असल्याचं सांगितलं. यावेळी नूतन संचालक आनंदा सावत, तुकाराम सावत, राजाराम सावत, उत्तम खाटकी, राहू सावत, जाईबाई वडाम, अक्काताई सावत यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे सभासद आणि ग्रामस्थ उपस्थित होते.